जूनच्या पहिल्याच आठवड्यापासून karjat तालुक्यात पावसाने हाहाकार माजवला आहे. तर मित्रांनो, खैदानवाडी येथील व्यवहारी चौक ते हनुमान बेट, जाधव वस्ती, सायकर वस्ती ह्या वस्त्यांना जोडणारा जो मुख्य रस्ता आहे त्याची ही अशी दुरवस्था झालेली आहे. याच्या संदर्भात आज खैदानवाडी येथे ग्रामसेवक, सरपंच, माजी सरपंच, उपसरपंच यांच्या उपस्थितीमध्ये रस्त्याबाबत जो काय आराखडा तयार करायचा आहे त्या संदर्भात एक बैठकीचं नियोजन केलं होतं. त्यामध्ये गावातील शेतकरी यांनी आणि तरुणांनी मोठ्या प्रमाणात सहभाग घेतला होता. तर मित्रांनो, हनुमान बेट, जाधव वस्ती आणि सायकर वस्ती यांना जो मुख्य जोडणारा रस्ता हा पाण्यामध्ये वाहून गेल्यामुळे जो शेतकऱ्यांसाठी सर्वात महत्त्वाचा प्रश्न हा औषध मारण्यासाठी, बागेवर औषध मारण्याचा प्रश्न उपस्थित झाला होता. त्याबद्दल एकमताने गावातील काही युवक आणि शेतकऱ्यांनी स्वखुशीने त्यात मदतीचा हात पुढे केला आहे. तर मित्रांनो, हे अशा प्रकारे रस्त्याची पूर्णपणे दुर्व्यवस्था झालेली आहे आणि पूर्णपणे रस्ता हा वाहून गेलेला आहे. त्यामुळे ट्रॅक्टर, चारचाकी वाहने ही जाण्यास मोठ्या प्रमाणात अडथळा होत आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे हा रस्ता आकोणे येथील ग्रामपंचायत, खेड येथील हायस्कूलसाठी जाणारा हा मुख्य रस्ता आहे. येथून रोज हजारोच्या संख्येने शेतकरी शाळेमध्ये जातात. त्या संदर्भात आज हा पाहू शकता मित्रांनो, मी झूम करून हा फोटो व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येतोय की खरंच पावसाने किती अहंकार माजवला आहे हे पाहू शकता. मोठमोठे दगडसुद्धा वाहून गेलेत आणि इथे शेतकऱ्यांची ह्या रस्त्यासंदर्भात ग्रामसेवक, सरपंच, उपसरपंच, माजी सरपंच यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये बैठक चालू आहे.